Maharashtra gramin news मध्ये मी विनोद कनाके आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आता बघूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक आणि कृषी विषयक चालू घडामोडी हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
पाटणबोरी,राममय भगवामय बावीस तारखेला संपूर्ण गावाला आनंदाने स्वच्छता मोहीम सुरू. मंदिराचे नूतनीकरण सुरू. अयोध्या येथे श्रीराम मूर्ती प्रतिष्ठान निर्माण. संपूर्ण देशात गावागावात विविध धार्मिक सांस्कृतिक सामाजिक कार्याचे आयोजन करण्यात आले. याच अनुषंगाने पाटणबोरी सुद्धा संपूर्ण गावात राममय भगवामय वातावरण झालेले दिसून येत आहे. संपूर्ण मुख्य रस्त्यावर तसेच प्रत्येक दुकानावर भगवे झेंडे दिसून येत आहे. रस्त्याच्या मधोमध सुद्धा अनेक ठिकठिकाणी मोठमोठ्या भगव्या झेंड्याचे तोरण दिसून येत आहे. गावातील प्रत्येक घरात अक्षता वितरण झाल्यामुळे वातावरणात निर्मिती झाली आहे. त्यामुळे प्रत्येक घरावर सुद्धा भगवा झेंडा लावण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. अगदी लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत महिला पुरुष भगवा उत्साहात संचारलेले दिसत आहेत. पक्ष जात विरहित हा उत्साह दिसून येत आहे. सर्वत्र श्रीरामांचे कटआउट जनतेचे लक्ष वेधत आहे. येथील श्रीरामांच्या मंदिराचा पूर्णतः कायापलट झालेला दिसून येत आहे. रंग रांगोळी स्वच्छता परिसर स्वच्छता यासोबतच गावातील इतर मंदिर आणि परिसर देखील स्वच्छ होत आहे. बहुतांश मंदिराची वाटचाल स्वच्छतेसाठी परिपूर्ण झालेली आहे. गावातील व्यापारी मंडळींनी संपूर्ण गावाला अन्नदान करण्याची तयारी पूर्ण केली आहे. प्रत्येक व्यापाऱ्यांनी खुश स्वखुशीने आपले योगदान यात दिलेले आहे. जवळपास सात आठ हजारांपेक्षा जास्त जनतेचा यात सहभाग राहील अशी अपेक्षा आहे. बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचे संपूर्ण कार्यकर्ते यांनी यात संपूर्ण झोकून दिलेले दिसत आहेत. सोबतच अनेक वैयक्तिक संस्था यांनी सुद्धा धर्मकाम समजून आपल्या योग्यतेनुसार यात सहभाग घेत आहे. काही घरात आतापासूनच घरासमोरच रात्रीचे दिवे लावणे सुरू झाले आहेत. स्वयंसेवकांची कामं करण्याची स्पर्धा सुरू झालेली दिसत आहे. स्वखुशीने बहुतेकांनी तन मन धनाने यात आपले योगदान देत आहे. एकंदरीत सर्व स्तरावरून सर्व वयोगटातून या कार्याला हातभार लागत आहे. त्यामुळे पाटणबोरी सर्वत्र राममय भगवामय दिसत आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
जय श्री राम.
ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, हो मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, हो मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। जय श्री राम। ये रंग।
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.